संतांनी जाऊ का? आता आई साहेबांना वाटलं भिक्षा करता जाऊ का? यांनी विचारलं होतं संन्यास घेण्याकरता जाऊ का? दुश्चिंत असलेल्या आई साहेबांनी जा म्हणाले, अनुमती मिळाली. भिक्षेकरता निघाले नाही, थेट काशीला गेले. तिथे जाऊन संन्यास ग्रहण केला आणि जावई दिसत नाही. सिद्धोपंत दुःखित होते, आईसाहेब दुःखित होत्या. आणि अशा स्थितीमध्ये आईसाहेबांनी त्या सुवर्ण पिंपळाची आराधना केली. काही वृक्ष जे आहेत हे कल्पवृक्ष मानले गेलेले आहेत. उंबर, पिंपळ, आवळी, बेल, तुळस हे कल्पवृक्ष आहेत. वड यांची जर आपण सेवा केली तर आपल्या मनोरथ इच्छा पूर्ण होतात. अश्वत्थो देवसदनः असं शतपथ ब्राह्मणामध्ये वर्णन आलेलं आहे. अश्वत्थ म्हणजे देवाचं राहण्याचं स्थान. 15व्या अध्यायामध्ये संसाराचं वर्णन करत असताना ते सुद्धा कोणत्या स्वरूपाने? अश्वत्थ स्वरूपाने आहे. ऊर्ध्वमूल मदशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम. आणि 1.25 लाख या सुवर्ण पिंपळाला असलेल्या प्रदक्षिणा. सामान्य हा पिंपळ नाहीये, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. या पिंपळाच्या सेवेचा परिणाम आहे हे चार भावंड. आणि ज्यांच्याकडनं विठ्ठलपंतांनी दीक्षा घेतली त्यांना दृष्टांत झाला. या चैतन्याचा इतिहास बघा, त्यांना इथपर्यंत येण्याची सद्बुद्धी झाली आणि इथे आल्यानंतर बसलेले असताना आईसाहेबांच्या प्रदक्षिणा झाल्या आणि कुणीतरी महात्मा दिसतोय म्हणून तो नमस्कार केला. पुत्रवती भव आशीर्वाद आहे. आईसाहेब थोडस दचकले, पती कुठे माहिती नाहीये. महाराज आपण आशीर्वाद देत आहात, पुत्रवती भव. हा आशीर्वाद भेट घेतली, सर्व खाणाखुणा विचारल्या, लक्षात आलं त्या सगळ्यांना घेऊन काशीला गेले आणि लावून घेतलं, दरडावून विचारलं, सांग तुझ्या घरी कोण कोण आहे. आता मात्र आपल्या सद्गुरूंसमोर सगळं सांगितलंय. वंचिले ते पायापाशी नाही यासी वेगळे. तर सद्गुरू संत आपल्याला प्राप्त झाले तर अंतःकरण त्यांच्या समोर मोकळं करावं माणसाने. काहीही अंतःकरणामध्ये राखून ठेवू नये, शिल्लक ठेवू नये. सांगितलं सगळं असं असं आहे. आणि आता सांगितलंय की एक काम कर, घृतकुंभ संभव संस्कार करतो, पुन्हा आपण गृहस्थाश्रमाचा स्वीकार करा. यासी साह्य असे जगदीश.
त्यांना ईश्वर सहाय्य आहे, हा ईश्वराची हे मनोगत आहे. वस्तुतः असं आहे, आपल्याकडे चार आश्रम आहेत: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. या क्रमाने ते आश्रम आहेत. असा काही निर्बंध नाही की याच क्रमाने आपण शेवटपर्यंत जावं. तर ब्रह्मचर्य आश्रमातून थेट संन्यास आश्रमामध्ये गेले. म्हणून संन्यासात दोन प्रकार सांगतात, एक विद्वत संन्यास आणि दुसरा विविदिशा संन्यास. क्रमाक्रमाने जाणं हा एक प्रकार आहे आणि थेट जाणं हा दुसरा प्रकार आहे. पहिल्या आश्रमातून दुसऱ्या आश्रमात जाता येतं, दुसऱ्या आश्रमातून तिसऱ्या आश्रमात जाता येतं, परंतु दुसऱ्या आश्रमातून पुन्हा पहिल्या आश्रमात येता येत नाही. आणि असं जर झालं तर त्याला आरूढ पतित असं म्हणतात. विशिष्ट अधिकार प्राप्त व्हावं, पुन्हा खाली यावं, आरूढ पतित असं म्हणतात. विठ्ठलपंतांनी प्रश्न विचारला, कसं व्हावं हे? पण त्यांनी सांगितलं नाही, यामध्ये ईश्वराचं काही मनोगत आहे, ईश्वराचा संकेत आहे, म्हणून तुम्हाला गृहस्थाश्रम स्वीकारावा लागेल. आणि त्याप्रमाणे पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. काय असतं? दीक्षा होणं म्हणजे जीवाचा दुसरा जन्म असतो. पहिल्या जन्मामध्ये काही अरिष्ट असेल तर ते अरिष्ट सद्गुरूंचा अनुग्रह प्राप्त झाल्याने ते नष्ट होत असतं. दुसऱ्या जन्मामध्ये अनुकूलता प्राप्त होत असते. म्हणून आपल्याकडे दोन पद्धती आहेत. एखादा मुलगा एखाद्या मूळ नक्षत्रावर अमावस्येला असं जर जन्माला आला तर त्याची शांती करतात आणि ती शांती करत असताना ते गाईच्या खालनं काढतात. बघा, आपण ऐकलं तरी असेल कमीत कमी हे, त्याला गोमुख प्रसव असं म्हणतात. म्हणजे पहिला जन्म मातृगर्भातून, दुसरा जन्म गाईपासनं मानायचा. पहिल्या जन्मातलं जे अरिष्ट असेल ते बाजूला व्हावं याकरता. त्याप्रमाणे सद्गुरूंची दीक्षा प्राप्त झाली की तो दुसरा जन्म होत असतो. चांगदेव म्हणे आजी जन्मा आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. मध्ये जो काही संन्यासाश्रम स्वीकारला गेला याचा परिणाम काय झाला? पहिल्या जन्मामध्ये जे काही प्रारब्ध प्रतिकूल होतं त्या प्रारब्धाचा नाश झाला. आता पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला गेला आणि हे झाल्यानंतर तरी सुद्धा संतती होण्यामध्ये प्रतिबंध निर्माण झाला. मग त्यावेळेला मात्र त्र्यंबक राजावरती विठ्ठलपंतांची श्रद्धा, हे दाम्पत्य त्र्यंबकेश्वरी आल्याचं वर्णन आहे. रोज कुशावरती स्नान करावं, त्र्यंबक राजाचं दर्शन घ्यावं आणि या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करावी. ब्रह्मगिरी हा केवळ पर्वत नाही, हे साक्षात भगवान शंकरांचं स्वरूप आहे. शिवमहापुराणामध्ये याचं विस्ताराने वर्णन आहे. स्कंद पुराण आणि पद्म पुराण या दोनही पुराणांमध्ये याचा विचार आहे. आणि ज्या वेळेला 6 महिने यांची सेवा झाली, एक दिवस विठ्ठलपंत त्र्यंबक राजाच्या दर्शनाला आले. त्र्यंबकराज प्रगट झाले. विठ्ठलपंतांना पाहिलं, त्र्यंबक राजाच्या डोळ्यात पाणी. विठ्ठला, अरे ही सेवा करतोय, कशा करता सेवा करतोय, सेवेच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? विठ्ठल पंतांनी हात जोडले, देवा काही मिळावं याच्याकरता सेवा नाहीये, हा नश्वर देह आहे, या हाडामांसाच्या देहाने आपली सेवा घडावी एवढीच फक्त भावना आहे. सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.